ardhapur येथील police ठाण्यातील police जमादार राम पवार हे दिनांक एकतीस शुक्रवार रोजी मध्यरात्री चोरंबा पाटी येथे नाकाबंदी करून अवैध वाहतूक रोखण्यासाठी वाहनांची तपासणी करत असताना पाठीमागून आलेल्या ट्रकने पिकअपला धडक दिल्याने जमादार राम पवार हे गंभीर जखमी होऊन डोक्याला मार लागल्याने त्यांना जखमी अवस्थेत ardhapur येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले आहे. घटनेची सविस्तर माहिती अशी की जमादार राम पवार हे फिक्स पॉईंटवर अवैध वाहतूक रोखण्यासाठी पिकअप क्रमांक एम एच वीस ई जी अठ्याहत्तर चौवेचाळीस तपासणी करत असताना पाठीमागून आलेला ट्रक क्रमांक आर जे झिरो नऊ जी सी नव्याण्णव पंचेचाळीसने जोरदार धडक दिल्याने राम पवार हे गंभीर जखमी झाले होते. त्यांच्या डोक्याला मार लागल्याने त्यांना ardhapur येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या अपघाताप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया ardhapur police ठाण्यात सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच police अधीक्षक nanded, अप्पर police अधीक्षक nanded, उपविभागीय police अधिकारी nanded ग्रामीण, police निरीक्षक ardhapur यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेची माहिती घेऊन पिकअप व ट्रक पोलिसांनी ताब्यात घेतला आणि दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, ardhapur, जिल्हा nanded.